BJP for Rajasthan या अधिकृत Twitter हँडलवर काँग्रेसच्या काळातील एल पी जी गॅस सिलेंडरची स्थिती आणि भाजपच्या काळातील असलेली एल पी जी गॅस सिलेंडरची स्थिती दाखवण्यात आली आहे. भाजपच्या काळात घराघरात एल पी जी सिलेंडर पोहोचलंय असं म्हणत महिलाओं को मिली धुएं से मुक्ती, घर घर पोहोची एल पी जी की शक्ती असं कॅप्शन दिलंय. मात्र भाजपच्या या पोस्टनंतर नेटकऱ्यांनी भाजपचा चांगलाच समाचार घेतलाय. काही जण दोन हजार चौदाची गॅस सिलेंडरची किंमत आणि सध्याची गॅस सिलेंडरची किंमत याची तुलना करत भाजपला जाब विचारत आहेत. तर हा भाजपचा मुखवटा असल्याचं काही जण म्हणत आहेत. काही जण त्या पोस्टमधल्या फोटोवरून गॅस सिलेंडर आता फक्त श्रीमंत लोकांकडे भेटेल असं म्हणत आहेत. तर काही जण कमेंटमध्ये मीम शेअर करत ही क्राईम पेट्रोलची स्क्रिप्ट असल्याचं सांगत आहेत. सिलेंडरच्या किमतीत सातत्यानं वाढ होत आहे. काही प्रमाणात किमती कमी झाल्यावर त्याच्या दुपटीनं किमती वाढल्याचं मागच्या काळात दिसून आलंय. त्यामुळे BJP फॉर राजस्थानच्या या पोस्टनंतर लोक चांगलीच संतापल्याचं पाहायला मिळत आहे. पाहुयात राजस्थानमध्ये गॅस सिलेंडरची किंमत कोणत्या शहरात किती आहे. अजमेर नऊशे आठ रुपये, अलवार नऊशे तेवीस रुपये, बन्सवारा नऊशे तीस रुपये, बरान नऊशे एकोणतीस रुपये, बारमर नऊशे एकोणतीस रुपये, भरतपूर नऊशे चौदा, भिलवारा नऊशे तेवीस. राजस्थानमध्ये प्रत्येक शहरात गॅस सिलेंडर हा नऊशे वीस ते नऊशे तीसच्या दरम्यान आहे. भाजपच्या या पोस्टवरच पियुष दामोर हे लिहित आहेत की इन पर तो बोलना ही बेकार है, इतना महंगा किया है कि गरीब आज वही चूल्हे से खाना बनाते हैं, अगर यकीन ना हो तो गांव में जाकर देख लो, इतनी बेशर्मी लाते कहां से हो. तर काही जण जय जय श्रीराम, जय भाजपा, तय भाजपा असा नारा कमेंट बॉक्समध्ये लावत आहेत. तुम्हाला BJP फॉर राजस्थान यांच्या या पोस्टबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि MaxMaharashtraच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.